NASHIK शहरात आता SHIVSENA आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखी एक हादरा बसला आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पाठोपाठ आता उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले हे देखील रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं समोर येत आहे. NASHIK शहरात तसेच प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये निवृत्ती इंगोले यांच्या सामाजिक कार्य हे पंचक्रोशीत सर्वांना ठाऊकच आहे. करोनासारख्या महामारीच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य नागरिकांसाठी निवृत्ती इंगोले यांनी सिंहाचा वाटा उचलत नागरिकांना पालेभाजी, ऑक्सिजन सिलेंडर त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंचं वाटप देखील निवृत्ती इंगोले यांनी स्वतः घरोघरी जाऊन केलं होतं. कोरोना काळच्या महामारीत देखील निवृत्ती इंगोले यांनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपली होती. दरम्यान आता विलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याचं प्रतिक्रिया निवृत्ती इंगोले यांनी अटल न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
खरं तर आता न्यायालयाने सुद्धा सांगितलं आहे का खरी SHIVSENA कोणाची आणि जनतेने पण मान्य केलेलं आहे खरी SHIVSENA कोणाची. जे बाळासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या जो वर्ग आहे, जो आनंद दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे, तो सर्व आज सर्व ताकदीनिशी शिवसेनेत प्रवेश करणार आहे.
अण्णा, तुम्ही स्वतः पक्षप्रवेश करणारे, नेमके तुमच्याबरोबर किती नगरसेवक पक्षप्रवेश करणारे आणि कुठं करणारे, काय सांगणार?
आमच्यासोबत अनेक माजी नगरसेवक आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रवेश करतोय. विलास अण्णा शिंदे यांनी गेल्या पस्तीस वर्षात शिवसेनेचं संघटन मोठ्या प्रमाणात शहर असो ग्रामीण असो बांधणी केलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून प्रवेश करत आहोत.
दरम्यान आता महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पाठोपाठ उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले हे देखील शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला हा मोठा हादरा NASHIK मधून बसल्याची चर्चा जिल्ह्यामध्ये होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.